साखरचौथच्या पूजेच्या दिवशी कोण लकी ठरतं हे बघण्यासाठी मी बनवला पिठाचा मोदक. तर कोण लकी ठरलं हे बघण्यासाठी व्हिडिओ एंडिंग पर्यंत नक्की बघा. तर आज आहे आमच्या घरी साखरचौथ ची पूजा. साखरचौथ ची पूजा असली की माझी आई सर्व फॅमिलीला इन्व्हाइट करते. जसं आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी आपण मोदक बनवतो ना, तसंच साखरचौथच्या पूजेसाठी पण मोदक लागतात. तसं आईने मला मोदक बनवायचं काम दिलं होतं आणि मला मोदक बनवायला तर खूपच आवडतात. रोजच मोदक बनवायला सांगितले तरी मला काही कंटाळा येणार नाही. हा बघा मी बनवलेला मोदक कसा आहे. तसं माझ्यासोबत मोदक बनवायला काकी, आतू आणि माझ्या बहिणी होत्या. बाहेर जाऊन बघितल्यावरती दादा इथे तुळशीला मांडव घालत होता. दादा वेगळे डेकोरेशनचं काम करतात, तोपर्यंत आपण आपले मोदक बनवूया. तेवढ्यात मला एक भन्नाट आयडिया आली. आयडिया ही होती की एक मोदक असा पिठाचा बनवूयात. माझ्या मम्मी आणि आईला मी बोलली की मी पिठाचा मोदक बनवते, तर त्यांनी बोललं कशासाठी? मी बोलली असंच मज्जा मस्ती म्हणून. आणि चला बघूयात एवढ्या जणांमध्ये कोण लकी ठरतंय की ज्याला हा पिठाचा मोदक येईल. तर आमच्या फॅमिलीमध्ये कोण लकी ठरलंय ते पुढे तुम्हाला समजेल. आमच्या इकडे मोदक रेडी झाले आणि इकडे दादा मांडवला केळीची पानं लावून सजवायला लागला होता आणि माझ्या मम्मीला दिलं होतं भाजी करायचं काम. संध्याकाळपर्यंत आपला हा सुंदर असा मांडव रेडी झालेला आहे. तसं पुरुष मंडळींनी इतका सुंदर मांडव सजवला तर महिला मंडळींनी इतकी सुंदर अशी रांगोळी काढली. मग मम्मी आणि आईने केली पूजेला सुरुवात. पाया पडून आशीर्वाद घेतले. नंतर सर्व मुलांनी पूजेत ठेवलेली फळे कापायला सुरुवात केली. तर दुसरीकडे माझा दादा भेळ बनवण्यामध्ये मग्न होता. प्रसादामध्ये होता मोदक, पुरी आणि शिरा. त्याचप्रमाणे दादाने बनवलेली भेळ आणि पूजेत वापरलेली ही फळं. आता सर्व एकत्र आल्यावरती थंड कसे विसरणार, मग सगळ्यांनी थंड तर पिलंच. मग एकत्र बसून सर्वांनी जेवण केलं आणि सर्व एकत्र बसून जेवल्यावरती दोन घास जास्त जातात, काय बरोबर ना? जेवणामध्ये होता डाळ, भात, पापड, भाजी आणि लोणचं. आमचं सर्वांचं जेवण झालं आणि आमची चिल्लर पार्टी लागली डान्स करायला. अरे हो, कोण लकी ठरलं ते सांगायचंच राहिलं. तर मी जो पिठाचा मोदक बनवला होता तर त्या दिवशी कोणालाच आला नाही. तर दुसऱ्या दिवशी वहिनीचा भाऊ घरी आला होता, त्याला गेला. म्हणजे लकी ठरणारा माझ्या वहिनीचा भाऊ होता. मग याच खुशीमध्ये बच्चा पार्टी नाचो.
अरे तिकडे टाका ना, त्याच्याकडे त्याच्याकडे टाका ना व्हिडिओ. बेस्ट होता दोघं साईड तिकडे ना.